श्रावण महिना. श्रावण महिना सुरू झाला की आपल्या आजूबाजूला एकदम भक्तिमय वातावरण तयार होतं. पण कधी असा विचार केलाय का, हा महिना एवढा खास का मानतात? चला तर मग अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगते. एक पौराणिक कथा आहे. जेव्हा समुद्रमंथनातून विष बाहेर आलं, तेव्हा ते कोणी प्यायचं मोठा प्रश्न उभा राहिला आणि मग प्रत्यक्ष महादेवांनी ते सगळं विष प्यालं. आपल्या जगाच्या हितासाठी त्यांनी ते विष पिलं. म्हणूनच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण या महिन्यात महादेवाची पूजा करत असतो. आणि श्रावण म्हणजेच पावसाळा, सगळीकडे शांत वातावरण, थोडं थंड हवामान, ध्यान, जप आणि पूजासाठी परफेक्ट टाइम. या महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत हे खूप खास मानलं जातं. कोणतीही इच्छा आपण मनापासून केली तर ती पूर्ण होऊ शकते असे मानतात. आणि या महिन्यामध्ये शक्यतो शाकाहार घेतात, सात्विक राहतात, त्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. चला तर सांगा मग, एवढं सगळं ऐकून श्रावण महिना खास वाटतो ना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच भक्तिपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.